नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता नैना ही किचनमध्ये येते आणि विचार करत म्हणते की आता कलाही जेवण बनवायचं आहे, म्हणजे वाटण तर नक्कीच तयार करणार आणि मिक्सर तर लावणारच, असा विचार करत आता कलाला त्रास द्यावा यासाठी नैनाने इलेक्ट्रिक बोल्टमध्ये बिगाड करून ठेवलेला असतो. कलाला मात्र याची काही जाणीव नसते. आता घरातील सर्वांसाठी जेवण बनवण्यासाठी कला ही किचनमध्ये येते आणि ज्यावेळी मिक्सर लावायला घेते त्यावेळी कलाला शॉक लागतो. कलाला खूप त्रास होऊ लागतो. हे सगळं पाहून घरातील सर्वांनाच धक्का बसतो. अद्वैत कलाची काळजी घेतो, तर दुसरीकडे आता अद्वैत काम करत असताना कलाही अद्वैतला म्हणते, चांदेकर, हे सगळं काही संशयास्पदच वाटत आहे, कारण तूच बघ ना, आपण ज्यावेळी अवॉर्ड घेण्यासाठी जात होतो त्याचवेळी आपल्या रस्त्यात दोन व्यक्ती आले, तुला त्रास देऊ लागले आणि त्यानंतर ही विषबाधा, हे सगळं काही कोणीतरी घडवून तर केलं नाही आहे ना? कारण जो काही घटनाक्रम आहे त्यावरून असंच वाटत आहे की तुझ्या वाईटावर कोणीतरी टपलं आहे. तुझं हे यश कोणाला तरी पाहवत नाही आहे आणि म्हणूनच हे सगळं काही घडत आहे. आता अद्वैतही विचार करू लागतो, कला या सगळ्याच्या मुळाशी कशा प्रकारे जाईल आणि राहुलचं सत्य सर्वांसमोर आणण्यामध्ये यशस्वी ठरेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.